नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महायुतीला मोठा धक्का, बडा नेता तुतारी हाती घेणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. डेंजर झोनमध्ये जागा आणि महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेते मंडळींना विरोध डावलून भाजपाने माढा लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केली. मात्र यांना होणारा विरोध दिवसगणित वाढतच चालला आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि देवेंद्र फडणवीसांनी नाराज नेते मंडळीसोबत बैठका घेतल्यानंतरही माढा मतदारसंघातील वाद निवळलाच नाही. या सगळ्या नाट्यमय घडामोडीनंतर आता माढ्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाचे नेते रामराजे निंबाळकर हे उत्सुक होते. मात्र महायुतीत भाजपाने ही जागा आपल्याकडेच ठेवत येथे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांनाच पुन्हा उमेदवारी दिली. यानंतर महायुतीत वादाची टिणगी पडली असून माढ्यात उमेदवार बदलण्याची मागणी केली गेली, पण या जागेवरून भाजप उमेदवारी मागे घेण्याची शक्यता फारच कमी आहे. त्याचमुळे माढ्यात महायुतीमध्ये बंडखोरी होण्याची चिन्हे आहे. माढा लोकसभा मतदारसंघासाठी डावलल्यानंतर मोहिते पाटील यांनी बंडाचे निशाण फडकावले आहे. विशेषतः धैर्यशील आणि जयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारच्या पक्षाच्या वतीने माढ्यात लोकसभा निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे अजूनही भाजप सोडायला तयार नाहीत. त्यामुळे माढ्यातून तुतारीवर नेमकं लढणार याची उत्सुकता आहे. काही दिवसापूर्वी विजयसिंह मोहिते पाटील आणि sharad pawar एकत्र आले होते. त्यानंतर धैर्यशील यांच्या उमेदवारीबाबत स्पष्टता होऊ दिसू लागली होती. धैर्यशील मोहिते पाटील नवीन मराठी वर्षात म्हणजे नऊ एप्रिल रोजी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील नऊ तारीख किंवा पंधरा तारखेला प्रवेश करतील असं बोललं जात आहे. आमोशापूर्वीच निर्णय नको म्हणून गुढीपाडवानंतरचा मुहूर्त ठरला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हाती घेणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये माढ्याचा तिढा अद्याप कायम आहे. भाजपाने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने मोहिते पाटील नाराज आहेत. तर महादेव जानकर यांनी पवार यांची ऑफर नाकारत महायुतीसोबत गेल्याने महाविकास आघाडीची उमेदवार अद्याप ठरत नाही. नाराज धैर्यशील मोहिते पाटील यांनी बुधवारी ज्येष्ठ नेते sharad pawar यांची भेट घेतली. त्यानंतर गुरुवारी चार तारखेला दुसऱ्या दिवशी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेही पवारांना भेटले. त्यांनी डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढ्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली आहे.
त्यामुळे माढ्याबाबत पवारांच्या मनात नेमकं काय असा सवाल उपस्थित होत आहे. मोहिते पाटलांच्या तुतारीचा निर्णय होत नसल्यामुळे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष तथा sharad pawar यांचे विश्वासू प्रवीण गायकवाड यांनी मोहिते पाटलांनी तुतारी लढवावे, अन्यथा मी माढा लोकसभा लढण्यास तयार आहे असं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे माढ्यात नवा ट्विस्ट आला आहे. माढ्याच्या उमेदवारीबाबत पवार आणि गायकवाड यांची रविवारी दिल्लीत बैठक होऊन सविस्तर चर्चा झाली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.